बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहरातील ऐतिहासिक मिलिंद विज्ञान महाविद्यालय या वर्षी महाविद्यालयाचे वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. त्यानिमित्त मिलिंद उत्सवाअंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात आले. त्याचप्रमाणे या स्नेहसंमेलनानिमित्त रांगोळी, चित्रकला व पोस्टर स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. या चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्रातील सुपरिचित असलेले प्रसिद्ध छायाचित्रकार किशोरजी निकम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून किशोरजी निकम व प्राध्यापक वैशाली कारंजे यांनी या स्पर्धेचे परीक्षण केले. एकूण छप्पन विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. रांगोळी, चित्रकला व पोस्टर्स या तीनही विषयातील प्रथम, द्वितीय व तृतीय असे नंबर काढून त्यांना प्रत्येकी रोख पारितोषिक पाचशे, तीनशे व दोनशे आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी kishor nikam यांनी विद्यार्थ्यांना भविष्यात प्रगती करण्यासाठी या विविध कलांमध्ये सुधारणांबाबत मार्गदर्शन व सूचना केल्या. तसेच या ऐतिहासिक नगरीतून उच्च प्रतीचे विद्वान कलाकार घडावे अशी आशाही व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व परिचय डॉक्टर डी सी वाघ यांनी दिले. सूत्रसंचलन प्राध्यापक वैशाली जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक कांचन पवार यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक, शिक्षक व कर्मचारी वृंद तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. APN news साठी मिलिंद विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर.
APN news, सत्य आणि सकारात्मक.